तर बघा काय बातमी आहे. 16 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वाचा GR करण्यात आला असून या GR म्हणजेच शासन निर्णयानुसार आता राज्यातील शाळांमध्ये फक्त दोनच समित्या असणार आहेत. खरे तर शिक्षकांच्या खांद्यावर शैक्षणिक कामाचे मोठे ओझे आहे. त्यामुळे शिक्षकांना विद्यार्थ्यावर लक्ष ठेवण्यात, शिकवताना अडचणी निर्माण होतात आणि विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती असते. मात्र आता शिक्षकावरील ताण कमी करण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आधी राज्यातील शाळांमध्ये जवळपास 14 ते 15 वेगवेगळ्या समित्या केल्या जातात. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात समिती असले की साहजिकच त्यांचा रेकॉर्ड ठेवणं, बैठकांमध्ये वेळ घालवणं, त्यामुळे शिक्षकांवर अतिरिक्त ताण येणं स्वाभाविक होतं आणि यामुळे शिक्षकांमध्ये नाराजीसुद्धा होती. या शासनाच्या निर्णयामुळे शिक्षकांचा स्तर सातत्याने खाली जातो अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र आता शिक्षण विभागाकडून जे ताण कमी करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या एकत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता शाळांमध्ये फक्त दोन समित्या दिसणार आहेत. आता राज्यातील शाळांमध्ये फक्त शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकसन समिती या दोन समित्या राहणार आहेत. पण या समित्यामध्ये आधीच्या मातापालक संघ, पोषण आहार योजना, तंबाखू नियंत्रण, स्कॉप मूल्यांकन यासारख्या समित्या समाविष्ट केल्या आहेत. दुसरीकडे शाळा व्यवस्थापन समिती 75% पालक असतील तर उर्वरित समित्यामध्ये स्थानिक प्राधिकरण, शिक्षक तज्ज्ञ यांचा समावेश राहणार असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागाकडून समोर आली. तसेच दुसऱ्या समितीत म्हणजे विद्यार्थी सुरक्षा समितीत डॉक्टर, वकील, पोलीस पाटील, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, माजी विद्यार्थी, पालक आणि व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती सहभाग राहणार असल्याचे शालेय शिक्षण विभागाकडून स्पष्ट केले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.